हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, welcome back to my channel. माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत मिसळ पाव. बघा, मिसळ बनवण्याची प्र पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी असते. तर आज मी तुम्हाला माझ्या पद्धतीने मिसळ कशी बनवायची ते तुमच्याशी मी शेअर करते. इथे मी एक पाव मी मटकी घेतलेली आहे. मटकी दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण ही मटकी उकडून घेऊया. मटकी उकडण्यासाठी त्या मटकीमध्ये हळद आणि मीठ ॲड करायचे आणि मटकी छान दहा ते पंधरा मिनटं आपल्याला बॉईल करून घ्यायची आहे. बघा, इथे मी मटकी बॉईल होण्यासाठी ठेवली आहे. त्यानंतर गॅसवर हा टोमॅटो असा अख्खाच भाजून घ्यायचा आहे, कुठेही याला कट करायचं नाही. नंतर इथे चार ते पाच मोठे कांदे घेतलेले आहे मी. हे कांदे छान स्वच्छ धुवून याला पातळ पातळ कापून घ्यायचे आहे आणि कांदे छान भाजून घ्यायचे आहे. कांदा भाजेपर्यंत आपला टोमॅटो भाजला आहे की नाही आपण बघूया. तर इथे आपला टोमॅटो भाजलेला नाही. टोमॅटो भाजला की त्याचे हे साल जे आहे ते आपोआप निघतात. तर बघा, आपले कांदे थोडेसे गोल्डन ब्राऊन झालेले आहे, अजून आपल्याला पाहिजे तसे भाजले गेलेले नाही. इथे आपला टोमॅटो भाजला गेलेला आहे, त्यामुळे आपण आता गॅस बंद करून देऊया. आणि आपला कांदा भाजला आहे की नाही आपण चेक करूया. तर बघा, इथे आज कांदा अशाच पद्धतीने भाजायचा आहे. खूप असा गोल्डन ब्राऊनही नाही केला आणि खूप करपवलेला नाही. आता आपण मिसळसाठी लागणारा सुका मसाला बघूया. इथे मी पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं, एक हिरवी मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे मिश्रण आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. बघा, हे अगोदर पाणी न टाकताच वाटायचं आहे. हे सगळं मिश्रण आपण सुकंच वाटून घेऊया. बघा, हे मिश्रण असं पाणी न टाकता वाटून घेतलेलं आहे. खूप जाडसरही नाही आणि खूप बारीकही झालेलं नाही. त्यानंतर इथे टोमॅटोचे हे साल असे काढून घ्यायचे. साल अलगद अलगद निघतात टोमॅटो भाजल्यामुळे. बघा, तुम्ही बघू शकता इथे संपूर्ण साल सहज निघून गेलेले आहे. इथे आपण जो मसाला वाटून घेतला होता त्यामध्ये कांदा ॲड करायचा, नंतर कांदा वाटून झाल्यानंतर टोमॅटो ॲड करायचा आणि आवश्यकता वाटल्यास इथे थोडं पाणी ॲड करू शकता तुम्ही. इथे बघा, मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. मिश्रण छान वाटून घ्यायचं. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर इथे मी दोन मोठे चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी ॲड करूया. बघा, नंतर हिंगही ॲड करायचं आहे आणि सगळं ॲड केल्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला होता तो मसाला या तेलामध्ये ॲड करायचा आहे. मिसळ म्हटल्यावर तेल जरा थोडं जास्तच टाकायचं. तुम्ही इथे बघू शकता. बघा, इथे मी आता हा मसाला ॲड करते आणि थोडासा कढीपत्ता देखील ॲड केलेला आहे. मसाला छान असा फ्राय करून झालेला आहे. इथे त्यानंतर सुके मसाले ॲड करायचे. बघा, इथे पाव चमचा हळद, त्यानंतर आपली घरगुती लाल मिरची ॲड करायची आहे. लाल मिरची तुम्ही तुमच्या तिखटाच्या प्रमाणानुसार ॲड करू शकता, तुम्हाला भाजी किती तिखट हवी आहे. नंतर आपला घरगुती काळा मसाला ॲड केलेला आहे आणि वरतून असं पाणी टाकायचं जेणेकरून मसाला आपला जळत नाही. तुम्हाला आवश्यकता असल्यास तुम्ही यामध्ये मिसळ म-, मार्केटमध्ये जो मिसळ मसाला मिळतो तो देखील ॲड करू शकता.
त्यानंतर ॲड करायचे आहे धना पावडर. इथे मी अर्धा चमचा धना पावडर ॲड केलेली आहे. संपूर्ण मसाला छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे. बघा इथे मी एक वाफ काढलेली आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला किती छान तेल सुटलेलं आहे. आपला मसाला छान असा फ्राय झालेला आहे. इथे बघा किती सुंदर वाटतो आहे कलर. नंतर यामध्ये आपण ज्या पाण्यामध्ये मटकी शिजवून घेतली होती तेच पाणी इथे मसाल्यामध्ये ॲड करायचं आहे. तुम्ही बघा इथे मी तेच पाणी ॲड करते आहे. तुम्हाला जेवढी भाजी बनवायची आहे तेवढं पाणी तुम्ही ॲड करा, खूपही करू नका जेणेकरून आपली भाजी पातळ होणार अशी. आणि सगळ्यात लास्टला ॲड करायचं आहे आपल्याला मीठ. तर मीठ चवीनुसार ॲड करा. इथे मी दीड चमचा मीठ ॲड केलेलं आहे. तर बघा आपल्या भाजीची तरी किती छान दिसते आहे. तर आपण आता भाजीवर झाकण ठेवून ही भाजी दहा ते पंधरा मिनटं उकळू देऊया. त्यानंतर सगळ्यात लास्टला ॲड करायचे आहे कोथिंबीर. बघा इथे मी वरतून कोथिंबीर ॲड करते आहे आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे. तर छान आपण सर्व करूया. इथे मी शिजवून घेतलेली मटकी प्लेटमध्ये ठेवलेली आहे. त्यानंतर वरतून ॲड करायचं छान फरसाण आणि मग नंतर शेवटी टाकायचं आहे वरतून रस्सा. तुम्ही याच्यामध्ये दही देखील ॲड करू शकता. प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर लास्टला टाकलेला आहे कांदा. तर आपली इथे मिसळ पाव रेडी झालेले आहे. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. पुन पुन्हा अजून वेगळ्या पद्धतीने मी नक्की शेअर करेल. तोपर्यंत अशी बनवून बघा आणि कशी झाली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय.